तर बघा, आपण भाड्याने राहतोय ना, तर काही रूम मालकांना असं वाटतं की ही भिखारीच आहेत का, तर आपल्या इथं राहत्यात म्हणून. पण त्यांना हे कळत नाही बाबा, ही राहत्यात आपल्या इथं, त्याचा आपल्याला पैसे देतात. असंच काहीतरी आमच्याबरोबर घडलं. घडलं असं की जिथं आम्ही राहत होतो ना आता, तिथं जवळजवळ पाच वर्ष राहत होतो. आणि त्या रूम मालकाने आम्हाला सांगितलं होतं की तुम्ही रूम खाली करा म्हणून. बरं, एक दीड महिना त्यांनी पहिलेच आम्हाला सांगितलं होतं. मग आम्ही रूम बघायला सुरुवात केली होती. बरं, हे पण कामावनी सुटलं की तसंच रूम बघायला जायचं. मी पण पोरांना शाळेत सोडावलं की मी पण लगेच रूम बघायला जायचे. जवळजवळ मी तर बघा पायाला पानं बांधली होती, एवढी मी रूम बघितली एवढ्याच एरियामध्ये. आता ह्याच एरियामध्ये आम्हाला ह्यासाठी बघायला लागत होती की बाबा पोरांची माझ्या शाळा इथं असल्यामुळं दुसरीकडं बाहेर मी म्हणजे जाऊ शकत नव्हते लांब, का तर शाळेमुळं, बाकी काय नाही. नाही तर दुसरीकडं बाहेर म्हणजे भोपुडी, दापोडी, सांगवी इकडं रूम भेटत होत्या, पण शाळा मला लय लांब पडत होती, म्हणून साठी मला ह्याच एरियामध्ये रूम पाहिली होती. बरं, रूम पण भेटत नव्हती आणि भेटत होती ती अशी भेटत होती one B H K flat, two two B H K flat, आणि त्याला भाडं जे होतं तर माझ्या बजेटच्या बाहेर होतं, त्यामुळं तिथं काय मी डोकंच देत नव्हती. बरं, वन आर केचं रूम पाहिली होती, पण वन आर केला पण भाडं म्हणजे ज्या पण एरियामध्ये इथं आम्ही राहतोय ना, ह्या एरियामध्ये सगळीकडेच भाडं लय म्हणजे आपल्या बजेटच्या बाहेर भाडं आहे सगळीकडंच. मी लय चौकशी केली, लय तपास केला, पण सगळीकडेच भाडं जास्त आणि आपल्या बजेटमध्ये भाड्याची रूम मला भेटत नव्हती. त्यामुळं सगळा प्रॉब्लेम झालेला. बरं, त्याचा पण सारखा प्रेशर यायचा आमच्यावरती, भेटली का रूम, कध कधीपर्यंत खाली करणार आहे तो, भेटली का तर ह्या तर विचारायचंच नाही, पण कधीपर्यंत खाली करणार आहे, कधीपर्यंत खाली करणार, हे इतकं जी ठिपूसनं लावलं होतं आमच्या पाठीमागं त्यांनी. मला नाही एवढा सहसा फोन करायचा, पण ह्यांना. आणि ह्यांचं कसं रविवारची एकच दिवस ह्यांना सुट्टी आणि टाईमच नसायचा ना रूम बघायला. जे आपण वेळेस हे लवकर सुट्टी व्हायची का ह्यांची कामावून त्याच वेळेस ह्यांना रूम बघायला टाईम भेटायचा. बरं, संध्याकाळच्या पण संध्याकाळचं पण एवढ्या सहसा कुठे फिरणार नाही, पण रात्रीचं बरोबर का रूम बघायला. रूम बघायचा असला तर दिवसच लागतो या दिवसाचेच, की बाबा बोर्ड बिर्ड लावलेला कुठं दिसतोय किंवा विचाराय पण बरं पडतं ना. संध्याकाळच्या वेळेला कसं काय कुणाला विचारणार रूम रूमसाठी, बरोबर का? आणि गडी माणूस असल्यामुळं ह्यांचं एवढं शक्य व्हायचंच नाही. जे बी काय करायचं होतं ते मलाच, की मलाच रूम म्हणजे इतकी मी फिरले तर बघा पाच वर्ष झालं मी ह्या एरियामध्ये आली या, पण पाच वर्षामध्ये मला शाळा ते घर तेवढंच माहिती आहे फक्त इथलं. पण ह्या एक दीड महिन्यामध्ये मला अख्खं गल्ली ना गल्ली बोळ ना बोळ माहिती झालं, का तर मी फिरलेच तेवढी. तर बघा कशी तरी मुश्किलनी भेटली रूम आम्हाला. बरं भेटली तर शाळेपासून थोडीशी लांबच आहे बरं का, म्हणजे जिथं पण आम्ही पहिल्या वेळेस राहत होतो ना ती तिथून जरा थोडीशी जवळ होती शाळा, ही जरा लांबच आहे. म्हणजे ही जी बी आम्ही इथं भेटलेली आहे रूम ही जरा लांबच होती. बरं त्या रूम मालकाला मी पहिलंच सांगितलं की बाबा ह्या ह्या दिवशी आम्ही रूम खाली करणार आहे. मग तो म्हणला ठीक आहे चालतं या. बरं ज्या पण दिवशी आम्ही आमचं ठरलं फिक्स झालं रूम खाली करायची, मग पहिलं आपलं काम काय असते रूम खाली करायची म्हणलं की गाडी गाडी फिक्स करणं. बरं गाडी फिक्स केली की सामान जरा थोडंसं माझं जास्त आहे, म्हणजे दोन तीन सामान ह्याच्यामध्ये सामानामध्ये जास्त आहे, बेड, कपाट, फ्रीज हे एका माणसाचं काम असतंय का. आणि ह्यांना कसा कमरेचा त्रास असल्यामुळं ह्यांना म्हणजे धरणं नेणं हे म्हणजे आपण रूम शिफ्ट करायचो करायला जायचो एक आणि व्हायचं दुसरंच, म्हणजे कमर बिमर चमक भरली की राहिले दोन चार दिवस घरी. मग ते धुणं करण्यापेक्षा तिथं दवाखान्याला खर्च करण्यापेक्षा मी असा विचार केला दोन माणसं घेऊनच आपलं हे सामान शिफ्ट करायचं. मग बाबा गाडी फिक्स केली, दोन माणसं फिक्स केली म्हणजे सामान नेण्यासाठी. बरं सगळं काय नियोजन त्या दिवशी झालं आमचं. बरं झाल्यावरती आता रूम मालकाला सकाळपासून आम्ही फोन करतो, त्याचा फोन आउट ऑफ कव्हरेजच्या बाहेर. बरं लागला एक दोन वेळा लागला की आम्ही सांगितलं आज आम्ही रूम शिफ्ट करताय. तो म्हणला करा की मग, त्याला काय तेवढंच पाहिलं होतं. तो म्हणला करा, त्याला तर असं झालेलं कधी करते म्हणून पटकेनी. बरं म्हणलं आमचं डिपॉझिट पाठवा, मग आम्ही रूम म्हणजे खाली करतो. बरं दोन तीन वेळा आम्ही एक दोन वेळा त्याच्याबरोबर बोलणं झालं त्यावेळेस तेच सांगितलं आम्ही. तर तो काय आम्हाला म्हणला की तुम्ही रूम खाली करा, तुमचं डिपॉझिट देतो. बरं ज्या पण वेळेस आम्ही इथं आलोय ना तर ह्या पण मालकाला आम्ही सांगितलं होतं की ज्या पण वेळेस आम्ही येईल इथं दारात आमची गाडी उभी राहिली सामानाची की लगेच तुमचं डिपॉझिट आम्ही हातामध्ये देतो, असं आम्ही ह्या पण मालकाला सांगितलं होतं. आणि थोडंफार मी पैसे दिले होते ह्या मालकाला, पण आमचं कसं होतं की तिकडून डिपॉझिट घ्यायचं आणि ह्या मालकाला द्यायचं होतं. मग आपला जो व्यवहार असतो ठरलेला तो आपल्याला दिलाच म्हणजे दिलाच पाहिजे ना. ह्या पण मालकाला आपण जो शब्द दिला होता ते आपल्याला पैसे वेळेवरती टायमावरती दिलंच पाहिजे ना, आल्यावरती लगेच दिलंच पाहिजे ना. म्हणून आम्ही त्याच्या पाठीमागे लागलो की बाबा तू डिपॉझिट दे आमचं, पण तो काय द्यायला तयारच नव्हता डिपॉझिट. बरं तो म्हणायचा सामान तुम्ही बाहेर काढा, सामान बाहेर काढा, हेच त्यांनी लावलेलं. मग मी म्हणलं म्हणजे आम्ही विचार केला की जोपर्यंत आपल्याला डिपॉझिट भेटत नाही तोपर्यंत आपण सामान हलवायचं नाही. मग त्या दिवशी दिवसभर आम्ही त्याला म्हणतोय तू फक्त आम आमचं डिपॉझिट दे, आम्ही दोन तीन तासात तुझी रूम खाली करतो, पण तो ऐकायलाच तयार नाही. मग आम्ही तो दिवस असाच गेला आमचा. बरं गेला. आता जी बी काही लोक दोन घेतली होती आम्ही सामान शिफ्ट करणारी, त्यांचा पण बिचाऱ्यांचा त्या दिवशी लॉस झाला. लॉस असा की ती माझ्या भरवशावर बसली होती ना की बाबा ह्यांचं आपल्याला कधी पण दिवसात सामान शिफ्ट करायचे, मग ती माझ्या भरवशावर. आणि त्यांचं बिचाऱ्यांचं कसं आपल्यासारखंच हातावरचं पोट, मग त्यांचा पण बिचाऱ्यांचा त्या त्या दिवशी लॉस झाला ना. बरं गाडीवाल्याचं जाऊ द्या मुरे, त्याला कुठं पण धंदा भेटेल, पण ह्या बिचाऱ्यांचं हे कामगार लोक इतकं त्या पण गोष्टीचं मला इतकं वाईट वाटत होतं की माझा जीव त्यांच्यासाठी पण तरतळत होता. आणि दुसरं म्हणजे असं की बाबा रविवारची ह्यांना सुट्टी असती, या छोटं मोठं सामान म्हणजे गडी माणूस असल्याशिवाय बाया माणूस एकटं काय करणार आहे, बरोबर का नाही? मी एकटी काय करणार आहे? आपलं माणूस संघ असल्यावरती आपल्या सगळ्या गोष्टी बरोबर होत्यात, बरोबर का नाही? भले त्यांनी काय उचललं नाही पाचललं नाही, पण संघ माणूस असणं लय गरजेचं असतं या. आणि मग आमचं आहे नियोजन की रविवारच्या दिवशी आपली खाली करायची, पण हा डिपॉझिटच द्यायना. बरं त्या दिवशी तर आमचा घोळच झाला, म्हणजे सगळं प्रॉब्लेममध्येच फसवलं याने आम्हाला. बरं झाला असं तो दिवस म्हणलं जोपर्यंत डिपॉझिट देत नाही तोपर्यंत आपण हालायचं नाही. संध्याकाळ झाली, जवळजवळ संध्याकाळच्या दहा वाजल्या. दहा वाजल्या तेव्हा ह्या शेण्याचा फोन आलाय, कोणाचा? तर ह्या रूम मालकाचा. आणि ह्यांना म्हणला रूम केलीस का खाली? तर हे म्हणलं नाही केली खाली. तर तो म्हणला तिकडून का नाही केली रूम खाली? तर हे काय म्हणलं, तुम्ही डिपॉझिटच द्यायना, डिपॉझिट दिलं तर बाबा लगेच तुमची रूम खाली करतो. तुम्ही डिपॉझिट सकाळपासून आम्ही मागं लागलो की बाबा हातपाय जोडतोय तुमच्या की आमचं डिपॉझिट द्या, आम्ही खाली करतोय रूम. तर तो म्हणला की तुला मी आत्ता डिपॉझिट देतो, आत्ता लगेच पाच मिनिटात डिपॉझिट पाठवतो, पण तू दहा वाजता संध्याकाळच्या म्हणला तू आत्ताच्या आत्ता दहा वाजता रूम खाली करायची. आता बरं हा माणूस बने ना म्हणजे एवढा तारपीठ, ह्यांना सहसा राग येत नाही कधी, पण आला ना राग तर कुणाच्या बापाला घाबरत नाही. मग मग कोण किती बादशाह असू दे ना त्यांना मग ऐकणार नाही, असला तारपीठ माणूस आहे. मग हे पण उलट पालट त्याला बोललं, कारण तो काय म्हणला म्हणला की मी जर आता तिथं आलो ना तर सांगल मग कसं काय ती. म्हणजे दोघांच्या मध्ये बाचाबाची एवढी झाली ना, तर मग मला असं वाटलं की आत्ताच्या आत्ता तो इथं येणारच आणि तमाशा उभा करणारच आहे. मग मी ह्या ह्यांच्याकडून फोन घेतला आणि त्याला फक्त एकदा एकाच शब्दामध्ये सांगितलं की तुम्ही तिकडून बोलू नका काही, तुम्ही तिथं तिथून लांबून गोळ्या झाडूच नका, तुमच्यात एवढी ताकद आहे आणि एवढी हिंमत आहे ना, तुम्ही हिथं या, हिथं येऊन फक्त माझ्या एका तरी सामानाला तुम्ही हात लावून दाखवा. मी तुम्हाला सांगितलंय ना की बाबा आमचं डिपॉझिट पाठवा, आम्ही दोन तीन तासात रूम खाली करतो, तुम्ही सकाळ धरून ऐकताय का आमचं डिपॉझिट पाठवा म्हणतोय की बाबा तुम्हाला असं वाटत असलं की बाबा आपली रूम खराब केली असेल यांनी किंवा काय तोडफोड केली असेल, तुम्ही या ना दुपारी यायचं, तुम्ही बघायची रूम, जे जर तोडफोड काय केली असली किंवा काय नुकसान केली असली तुमच्या रूममधलं तर तुम्ही आमच्या डिपॉझिटमधलं कापून घ्या की बाबा काय तुमचं नुकसान झाली असली तर ते सुद्धा त्याला सांगितलं, तरी त्याच्या डोक्यातच बसाना, म्हणजे म्हणजे त्याला कळानाच काहीच कळाय मागाना. तो म्हणायचा मी आत्ता डिपॉझिट होतो आत्ता रूम खाली करा. म्हणजे रात्रीच्या दहा वाजता त्यांनी हेच धरलेलं डोक्यात, काय त्याचं डोकं सटाकलं होतं का काय काय माहिती. बरं मी म्हणलं तू आता म्हणलं तुम्ही फक्त इकडे या. म्हणजे ह्यांची तर बाचाबाच झाली होती, तू तुम्ही मी लय झालं यांचं. आणि मला असं वाटलं तो काय म्हणला आता तिथं यायला लागेल मला, तर मग मला असं वाटलं तो येणारच आता इथं आणि इथं तमाशा होणार. बरं तमाशा आता आम्हाला तर जायचंच होतं, आता म्हणलं होऊ दे झालं तर तमाशा, कारण ह्यांनी जवळजवळ एक दीड महिना झाला आपल्याला लईच टेन्शन दिलंय. ये म्हणलं फक्त तू इथं ये आता आणि तुला वाढवायचं ना तर वाढव म्हणलं मग बिंदास. मीच बोलले मग आता म्हणलं नवीलाच आणि मला कायद्याचा मदत घ्यायलाच लागणार आहे, इथपर्यंत तर मला पोचायचं नव्हतं. आणि कसं आहे आपण एवढ्या चार वर्ष झालं इथं राहिलेलो आहे आणि आपण एक चांगली माणसं आहे, आपल्याला काय असलं पोलीस आणि पिले म्हणजे पोलीस चौकी हे ते कशाला असलं धुणं करायचं, आपण इथं करून खायला लोक आलेलो आहे. पण ह्यानी हो ऐकायलाच राजी नाही अजिबात, हो आटीलाच पेटला होता. बरं म्हणलं ये तू ये आणि तुझा बघ म्हणलं आता तू बिनतेलाचा तमाशा करते मग मी, तू फक्त ये इथं ये म्हणलं फक्त तू इथं. मग आणि ठेवून दिला. बरं त्याने पण ठेवला, मी तर कशाला परत करू, मी पण मग आम्ही पण आता म्हणलं आपल्याला म्हणजे पुढची जे प्रोसेस आहे ती आपली चालू केली पाहिजे आपण. पुढची प्रोसेस म्हणजे अशी की बाबा कंप्लेंट म्हणजे पोलीस चौकीमध्ये जाऊन आपल्याला कंप्लेंट केली पाहिजे, का तर हा रात्रीचा येणार आणि असा तमाशा करणार आपल्या बरोबर. तर कसं आहे पुढं वाद जास्त वाढण्यापेक्षा आपण कायद्याने चाललेलं बरं ना, बरोबर का नाही? काय कायदा हातात कशाला घ्यायचा आहे नाही का? हा जर इथं आला चार पोरं घेऊन आणि उगाच भांडणं टणणं हे फोनवरती जेवढा गोळ्या जाडतो या म्हणल्यावरती इथं येऊन तमाशाच करणार. म्हणलं आपण कायद्याची मदत म्हणजे कायदा आपण हातामध्ये नाही घ्यायचा आणि जास्त वादविवाद वाढवायचा नाही. म्हणून मी आता पुढची म्हणजे प्रोसेस म्हणलं आता करावी पुढची. पण झाला असं दहा पंधरा मिनिटांनी आमचं चाललंच होतं दोघांचं बोलणं, त्याचा फोन आला. बरं फोन माझ्या म मोबाईलवरती आला, माझ्या फोनवरती आला आणि फोन येऊन म्हणला, ह्यांचं नाव घेऊन म्हणला ताई त्यांना दे म्हणून फोन, त्याला दे म्हणून फोन. मग मला वाटलं आता हा निघालाय आणि ह्यो सांगतोय की मी येतोय, म्हणजे असं धमकी देतोय आता ह्यो. मग मी म्हणलं धरा, हे म्हणलं मला काय त्या संग बोलण्यात इंटरेस्ट नाही, तुला यायचंय तर ये आणि काय करायचंय ते कर बिंदास, तुला तमाशा करायचा आहे ना मी पण बघतो म्हणला. हे म्हणलं मी पण बघतो, तुला तमाशा करायचा तर मी पण बघतो, आता पुढं मी मी पण बघतो काय करायचंय ते, तुला करायचंय ते कर. आणि मग तिथून पुढं ह्यांनी फोन, मी म्हणलं घ्या बघू काय म्हणतोय ती. मग ह्यांनी फोन घेतल्यावरती तो तिकडून काय त्याचं डोकं म्हणजे काय त्याची त्याला बुद्ध्या बुद्धी आली. मग ह्यांना म्हणला तो की सॉरी बरं का, मी तुला आता थोड्या वेळापूर्वी लईच बोललो आणि मला एवढं नव्हतं बोलायचं तुला, पण झालं असं की मी पण लय टेन्शनमध्ये आहे आणि माझी तर बघ अशी वेळ आलेली आहे, डिप्रेशनमध्ये जाण्याची वेळ आलेली आहे, म्हणून रागाच्या भरात जे बी काय तुला बोललो त्याच्या त्याच्याबद्दल मी सॉरी म्हणतो. आणि तुम्ही प तर हे म्हणलं तुम्ही माणसं बघून तरी बोलायचं, आम्ही चार वर्ष झाले इथं राहिलोया, चार वर्ष तुम्हाला कस कसलीच कंप्लेंट आली का आमची की बाबा भाडं टायमावर देत नाही किंवा काय भांडणं टणणं काय आहे का म्हणले, आमचं काहीतरी त्रास आहे का तुम्हाला? तर तो मला म्हणला की तुम तो ह्यांना म्हणला की तुमची काही तक्रार नाही आणि म्हणजे तुम्ही सगळे आजूबाजूची पण लोक सांगतात चांगली माणसं आहेत म्हणून, तुमचं काही तक्रार नाही. पण मा मी माझंच असं झालं की मी टेन्शनमध्ये असल्यामुळं मी म्हणजे दुसऱ्यांचा राग मला माझा तुझ्यावरती निघाला असं झालं. म्हणजे मग हे पण काय एवढं मनाला लावून धरलं नाही. हे म्हणलं जाऊ दे आता समोरचा माणूस जर आपल्याला स्वारी म्हणत असेल तर मग कशाला आपण तरी वाडीला वांग लावायचे, बरोबर का नाही, कशाला आपण वाढवायचे पुढं. मग हे परत पण म्हणलं की बाबा तुझं काय तुमचं काय लाईट बिल असेल, मेंटेनन्स असेल तर तुमचा कापून घ्या. आणि मग त्यांनी सॉरी बिरी म्हणल्यावरती त्यांनी विचारलं की तुमचं काय काय राहिलेलं आहे, म्हणजे लाईट बिल मेंटेनन्स हे सांगितलं यांनी. मग हिशोब केला आणि मग हे म्हण तो म्हणला की आता रात्रीचं नाही, मी सकाळी तुला डिपॉझिट पाठवतो. मग झाला असं दुसऱ्या दिवशी सकाळचं त्यांनी त्याचं इमानदारीने डिपॉझिट सकाळचं पाठवलं. मग आम्ही रूम खाली केली. बरं रूम म्हणलं आनंदानेच आपली खाली केली, कशाला म्हणलं वा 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 वाढवायचे, बरोबर का नाही. तर बघा अशा पद्धतीने हे सगळं घडलं. आणि वाईट ह्या गोष्टीचं वाटतंय की बाबा आपण तिथं चार वर्ष झालं राहिलो होतो आणि जिथं पण आपण राहील ना ते म्हणजे सगळा एरिया ती रूम म्हणजे असं वाटतं की आपली आहे म्हणून. आणि मी माझं असं आहे बरं का, मी ज्या पण वेळेस कुठं पण राहील ना तर ते घर आहे ना आपलं म्हणूनच सगळं काम करते त्या घरातलं. असं नाही की भाड्याचं आहे जाऊ दे मरू दे राहिलं तर राहिले ना असं, म्हणजे सगळं आपलं घर आहे म्हणूनच स्वच्छता जिथल्या तिथं टापटीप म्हणजे करते. आणि तिथं लय बऱ्याच आठवणी होत्या, मी तुम्हाला व्हिडिओद्वारे म्हणजे दाखवायचं होतं पण सगळं एवढं घाई गडबडीत झालं, म्हणजे रूम एवढी गडबडीने आम्हाला खाली करायला लागली, म्हणजे सगळं अचानकच, म्हणजे अचानक नाही म्हणजे पहिलेच ठरलं होतं पण हे सगळं पटकन हे करायला लागलं, म्हणजे खाली हे पटकन करायला लागलं करायला लागली आम्हाला रूम. त्यामुळं बरं का काही दाखवता आलं नाही आणि व्हिडिओ पण काढता आलं नाही. तर बघा एवढ्यातच व्हिडिओ मी स्टॉप करते. बऱ्याच जणांनी कमेंट केलेलं आहेत असं पाठीमागच्या व्हिडिओला की ताई तुम्हाला का त्यांनी रूम खाली करायला सांगितली, तर ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते, कारण व्हिडिओ आता लय मोठा होतोय. तर चला एवढ्यातच व्हिडिओ स्टॉप करते, पुन्हा भेटूया एका परतच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. ठेवते बरं का आता.